नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाथरी रोडवरील चायना हॉटेलवर तिघांचा राडा, हॉटेल मालकासह कर्मचाऱ्यास केली मारहाण. सोमवारी रात्रीची घटना. परभणी शहरातील पाथरी रोडवर असलेल्या hotel China bar and restaurant या ठिकाणी सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास तीन तरुणांनी गोंधळ घातला. हॉटेल मालकासह कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेमागचे नेमके कारण समजू शकले नाही. परभणी शहरातील पाथरी रोडवर हॉटेल चायना या नावाचे बार अँड रेस्टॉरंट आहे. सोमवारी रात्री तीन तरुणांनी या ठिकाणी धिंगाणा घालत हॉटेल मालक व कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या मारहाणीत बालू अण्णा यांना गंभीर दुखापत झाली. हॉटेलमधील खुर्च्या व इतर साहित्याची नासधूस करण्यात आली. असाच प्रकार रविवारी दुपारी शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या एम्पायर वाईन शॉपवर देखील घडला आहे. परभणी जिल्हा मद्य विक्रेता संघटनेचे निवेदन. परभणी चायना हॉटेल येथे झालेल्या मारहाण प्रकरणात परभणी जिल्हा मद्य विक्रेता संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या अगोदरही विविध हॉटेलवर मारहाणीच्या घटना घडल्या आहेत. संबंधित प्रकरणामध्ये आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
परभणी येथील आमच्या वसम पाथरी रोडवरील हॉटेल चायना बार अँड रेस्टॉरंटचे मालक बालाजी कलमे यांच्यावर काही अ, गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्यात त्यात त्यांना जबर दुखापत झाली आणि ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि गुंड फरार आहेत. ज्यांनी रात्री मारहाण केली, हॉटेलची तोडफोड केली, प्रचंड नासधूस केली त्यांनी. तिथं काचा फोडल्या, तिथं टेबल खुर्च्याचं तोडफोड झालेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जिल्हा लिकर्स असोसिएशन जी आहे आमची जिल्ह्याची मद्य विक्रेता संघटना जी आहे ते त्याचे अध्यक्ष आमचे दिलीपरावजी माने साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आता माननीय पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या अ, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.